नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो जर पाहिलं तर पालघर जिल्ह्यासाठी जे काही एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, त्यांच्यासाठी जर पाहिलं तर 11 ऑगस्ट 2025 रोजी आणि 12 ऑगस्ट 2025 रोजी दोन सूचना काढण्यात आलेल्या आहेत. त्यांच्यासाठी त्या जिल्ह्यामध्ये जे काही लाभार्थी असतील त्याच्यामध्ये जर पाहिलं तर ज्यांना कुणाला आधार संच घ्यायचा आहे, पण आधार संच कुणाला मिळतो, ज्यांच्याकडे आपले सरकार सेवा केंद्र आहे त्यांच्यासाठी आधार संच वाटप करण्यासाठी सूचना काढण्यात आलेल्या आहेत. आणि त्यानंतर ज्यांच्याकडे कुणाकडे CSC ID वगैरे आहेत आणि त्यांना आपले सरकार सेवा केंद्र म्हणजेच महा ऑनलाईन सेवा केंद्र सुरू करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा सूचना काढण्यात आलेल्या आहेत. आणि यांच्या तारखा जर पाहिलं तर संपूर्ण माहिती ह्याच्यामध्ये कोणत्या जागेसाठी किती जागा आहेत, कोणत्या गावामध्ये अप्लिकेशन करायचं आहे, सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. एकूण आधारच्या किती किट वाटप केल्या जाणार आहेत आणि आपले सरकार सेवा केंद्राच्या एकूण किती जागा आहेत, सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचे जे काही अर्जाचे नमुने असतील, अर्ज कुठे करायचा, कसा करायचा, संपूर्ण ह्याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. आणि दोन्हीचे जे काही अर्जाचे नमुने असतील ते आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहेत, तेथून तुम्ही डाउनलोड करून सुद्धा घेऊ शकता. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
palghar.gov.in या वेबसाईटवरती आपण आलेलो आहोत. आल्याच्या नंतर इथं पाहू शकता की सूचनामध्ये तुम्हाला इथं सूचनावरती क्लिक करायचं. सूचनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असं डॅशबोर्ड ओपन, त्यानंतर थोडंसं स्क्रोल डाऊन खाली करायचं आहे. त्याच्यानंतर इथं पाहू शकता तुम्ही आपले सरकार सेवा केंद्र जाहिरात दिलेली आहे. प्रारंभ दिनांक म्हणजे 12 ऑगस्ट 2025 रोजी ही जाहिरात सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख जर पाहिलं तर 31 ऑगस्ट 2025 आहे. त्यानंतर आधार संच वितरणाबाबत सुद्धा जाहीर सूचना करण्यात आलेली आहे आणि त्याची तारीख 11 तारखेला हा जे काढलेली आहे सूचना आणि 31 ऑगस्ट ही पण शेवटची तारीख आहे. तर आपण ह्याच्यामध्ये थोडक्यात माहिती पाहणार आहोत. आधार संच अगोदर आपण थोडक्यात माहिती पाहू. त्याच्यामध्ये यावरती तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. आधार संचवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या समोर जर पाहिलं तर आज जिल्हाधिकारी पालघर कार्यालयाचं हे तुमच्या समोर ओपन होईल, त्यांचं नोटीस बोर्ड. त्याच्यानंतर त्यांनी दिलेलं आहे की आधार संच वितरणाबाबत जाहीर सूचना केलेली आहे. त्यांच्यानुसार 86 आधार संच प्राप्त झालेले आहेत. त्यानुसार हे तालुक्यामध्ये 8 तालुक्यात आधार केंद्र सुरू करण्यासाठी इच्छुक पात्र असलेल्या आपले सरकार सेवा केंद्र चालकांनी आधार संच हे ज्यांच्याकडे आपले सरकार सेवा केंद्र आहे त्यांनाच दिले जातात हे लक्षात असावे. त्यांना संकेतस्थळावर जो काही अर्जाचा नमुना असेल तो अर्जाचा नमुना आपण देणार आहोत आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये जे नमुना, पात्रतेचे निकष, संपूर्ण माहिती तुम्हाला त्याच्यात दिली जाईल. ते सविस्तर माहिती तुम्ही सूचना वगैरे घ्यायची आहे. तुम्हाला हे काही अर्ज असतील ते जिल्हाधिकारी कार्यालयामधील रूम नंबर 205 मध्ये समक्ष दिनांक 14 ऑगस्ट 2025 ते 27 ऑगस्ट 2025 मध्ये सायंकाळी 5 वाजेपर्यंत सादर करावयाचे आहेत.
त्यानंतर जर पाहिलं तर नवीन आधार संच पालघर जिल्ह्यामधील रिक्त महसूल मंडळामध्ये वितरित केले जाणार आहेत. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर पालघर तालुक्यामधील जे काही मंडळ आहेत हे पालघर, आगरवाडी, तारापूर, दहिसर तर्फे मनोहर बोईसर, मनोरे, लोळंडे याच्यामध्ये 7 दिले जाणार आहेत. वसई तालुक्यामध्ये जर पाहिलं तर एकूण 12 दिले जाणार आहेत. हे इथं तुम्ही मंडळ पाहू शकता. या मंडळामध्ये जर तुमचं गाव येत असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. डहाणू याच्यामध्ये सुद्धा आहेत हे आबेसरी, चाटोरी, मल्याण, सायवन, वानगाव 7 आहेत. तलासरीमध्ये सुद्धा 7 आहेत. वाडामध्ये सुद्धा 7 आहेत. विक्रमगड तालुक्यामध्ये सुद्धा 7 आहेत. जव्हारमध्ये सुद्धा 7 आहेत आणि मोखाडामध्ये जर पाहिलं तर 7 आहेत. अशा पद्धतीने हे एकूण 56 केंद्र दिले जाणार आहेत. त्याच्यासोबत आहे तुम्हाला अर्जासोबत काय काय जोडायचं आहे केंद्र चालकांनी हे सुद्धा इथं दिलेलं आहे. तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याच्यानंतर केंद्र चालकाचं जर NSEITचं सुपरवायझरचं प्रमाणपत्र असेल तर ते तुम्हाला इथे द्यायचं आहे. जन्मनोंदणी प्रमाणपत्र अथवा शाळेचा पुरावा तुम्हाला द्यायचा आहे. शैक्षणिक पुरावा म्हणून तुम्हाला 12वी, किमान 12वी असणं गरजेचं आहे आणि उच्च असेल तर ते द्यायचं आहे. MSCIT किंवा समकक्ष अर्हता धारण केलेलं प्रमाणपत्र द्यायचं आहे. उमेदवार जर दिव्यांग असेल तर त्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र देणं गरजेचं आहे. आधार संच चालवण्याचा अनुभव असल्यास त्याचं सुद्धा प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे. आपले सरकार सेवा केंद्राचं प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला इथे द्यायचं आहे. त्यानंतर जर पाहिलं तर आधार ऑपरेटरची जर नेमणूक केल्यास सादर करावयाचे कागदपत्रे काय काय असणार आहेत. आधार ऑपरेटर जर तुम्ही नसाल तर दुसऱ्याला तुम्ही नेमला असेल तर त्याच्यासाठी आधार ऑपरेटर हे आधार संच वर किमान 1 वर्ष काम करतील याबाबतचे आधार संचालक यांच्यामध्ये झालेला 1 वर्षाचा करार आहे, तो करारनामा द्यायचा आहे. नंतर ऑपरेटरचं आधार कार्ड, त्यांचं पॅन कार्ड, त्याचं NSEIT supervisor प्रमाणपत्र, त्यांचा जन्मतारखेचा पुरावा, शाळा सोडल्याचा पुरावा किंवा अधिवास प्रमाणपत्र त्यांच्या नॅशनॅलिटी आणि त्यांची शैक्षणिक पात्रता किमान 12वी असणे किंवा जास्त असले तरी चालेल आणि त्यांचं सनद प्रमाणपत्र MSCITचं ते असतं. बाकीच्या ज्या काही अटी व शर्ती आहेत या सविस्तर जास्त आहेत, ते तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हा संपूर्ण दिलेला आहे याची PDF सविस्तर तुम्ही वाचून घ्या, त्याच्यानंतरच तुम्ही तो अर्ज भरायचा आहे. अर्ज भरण्यामध्ये कुठलीही चूक करू नका, अर्ज व्यवस्थित भरा. त्याच्यामध्ये तुम्हाला जो तारीख आहे तो 14 ऑगस्ट म्हणजेच आपला अर्ज हे उद्यापासून सुरू होणार आहेत आणि 27 ऑगस्ट 2025 शासकीय सुट्ट्या वगळता याच्यामधील ते अर्ज तुम्हाला सादर करायचे आहेत. स्वतः जाऊन तिथे तुम्हाला पालघरमधील जे काही जिल्हाधिकारी कार्यालय आहे रूम नंबर 205 येथे तुम्हाला जाऊन तिथे फॉर्म सबमिट करायचे आहेत. ईमेल किंवा पोस्टाने जर प्राप्त तुम्ही अर्ज केला तर ते तुमचे विचार केला जाणार नाही, त्याचा असं स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. याच्यासोबत जो काही अर्जाचा नमुना आहे इथं पाहू शकता, जिल्हाधिकारी कार्यालय पालघर आधार केंद्राकरिता अर्जाचा नमुना इथं तुम्हाला दिलेला आहे. याची प्रिंटआउट काढून घ्या, हा फॉर्म व्यवस्थित भरून घ्या, तुम्हाला सांगितलेले कागदपत्र याच्यासोबत जोडा आणि रूम नंबर 201 मध्ये 205 मध्ये कार्यालयामध्ये जे काही जिल्हाधिकारी कार्यालय आहे पालघरचं तिथे जाऊन तुम्हाला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. हे झालं आधार केंद्राच्या बाबतीमध्ये. आता जर पाहिलं तर आपण पाहणार आहोत की आपले सरकार सेवा केंद्राची सुद्धा जाहिरात आहे. त्याची जाहिरात पाहण्यासाठी इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या समोर जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कार्यालय पालघर यांचं हे ओपन होईल इथं वेब पेज. त्यांच्यामध्ये त्यांनी इथं सांगितलेलं आहे की पालघर जिल्ह्यातील जे काही आपले सरकार सेवा केंद्र अधिसूचित करण्यासाठी जाहीर नोटीस काढण्यात आलेली आहे. जर ह्याच्यानुसार पाहिलं तर सदरचे अर्ज हे 14 ऑगस्ट 2025 ते 27 ऑगस्ट 2025 म्हणजे आधारचे जे काही अर्ज घेतले जाणार आहेत त्याच कालावधीमध्ये हे सुद्धा अर्ज घेतले जाणार आहेत आणि यांचे सुद्धा फॉर्म तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनेच द्यायचे आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय प्रशासन शाखा रूम नंबर 205 जिथं आधारचे फॉर्म द्यायचे तिथेच तुम्हाला हे फॉर्म द्यायचे आहे. त्याचा फॉर्मचा जो काही अर्जाचा नमुना असेल हे सुद्धा आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही देत आहोत किंवा वेबसाईटवरती सुद्धा जाऊन तुम्ही या चेक करू शकता. अर्जासोबत तुम्हाला जोडणं काय काय कोणते प्रतिज्ञापत्र बंधनकारक आहे त्याच्यामध्ये इथं सांगितलेलं आहे. स्वतःचा तुम्ही अर्ज करत असताना अर्जदाराचा फोटो, आधार कार्ड, पॅन कार्डची प्रत किंवा केंद्राच्या ठिकाणचा फोटो अपलोड कर तुम्हाला जे काय असेल ते इथं सोबत बंधनकारक आहे. त्याच्यामध्ये अर्जामध्ये तुमच्या CSC ID, भ्रमणध्वनी, CSC केंद्राचं अक्षांश रेषा करणं सुद्धा गरजेचं आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर तुमच्या अर्जामध्ये जे काही नमूद केलेलं नाव आणि पत्ता हे आधार कार्ड मधील असलेल्या नावाशी तंतोतंत जुळणं सुद्धा गरजेचं असणार आहे. चारित्र्य प्रमाणपत्र तुम्हाला हे सुद्धा 2025 या कालावधीमध्ये जोडण्यात यावं लागणार आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आवश्यक असलेल्या ठिकाणी संग्राम केंद्र ID धारक असल्यास त्यास प्रथम प्राधान्य देण्यात येईल असं सुद्धा सांगितलेलं आहे. संग्राम केंद्र म्हणजे काय की ज्यांच्याकडे ऑलरेडी आधार केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र नाहीत, पण हे संग्राम केंद्र एक त्याचंच काम करत असतात, हे जर त्यांनाकडे असले त्यांना प्राधान्य देण्यात येईल असं सुद्धा सांगण्यात आले. तर एकाच ठिकाणी 2 किंवा 2 पेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले तर त्या ठिकाणी मागील 6 महिन्याच्या कालावधीमध्ये B2C चे अधिक व्यवहार केले असतील अशी CSC ID धारकांचा प्राधान्याने विचार केला जाणार आहे. नेमणुकीच्या अंतिम अधिकार हे जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा सेतू समिती पालघर यांचे राहणार आहेत असं सुद्धा त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला हे स्वघोषणापत्र द्यावं लागणार आहे. हा आपण तुम्ही प्रिंट आउट करून घेऊ शकता आणि हे संपूर्ण व्यवस्थित स्वघोषणापत्र तुम्हाला इथे लिहून द्यायचं आहे. संपूर्ण माहिती ह्याच्यामध्ये दिलेली आहे, ती माहिती भरायची आहे आणि त्याच्यानंतर जो आहे तो तुम्हाला इथं शेवटची तुमची जी काही सही वगैरे करून तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर आपला जर पाहिला तर अर्जाचा नमुना हा आहे. इथे तारीख टाकायचा आहे, फोटो लावायचा आहे, यांच्याकडे तुम्हाला सादर करायचा आहे, महासेवा केंद्र मिळण्याबाबत तुमचं नाव टाकायचं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला इथं व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. तुमचा चालू असलेला मोबाईल नंबर टाका, तुम्हाला त्याच्यावरती संपर्क वगैरे करू शकतात. संपूर्ण अर्ज व्यवस्थित भरायचा आहे, सही वगैरे करायचा आहे आणि हा फॉर्म जे आहे ते तुम्हाला तिथं सबमिट करायचा आहे. आता तुम्हाला कोण्या ठिकाणी जागा किती आहे काय नाही हे जर पाहायचं झालं तर हे पालघर जिल्ह्यामधले जर पाहिलं तर रिक्त जागाची संपूर्ण इथं दिलेली आहे. हे PDF मध्ये डाउनलोड करून घ्या. संपूर्ण कोण्या ठिकाणी किती जागा आहे, टोटल जागा कोण्या ह्याच्यामध्ये, पालघरमध्ये जर पाहिलं तर तालुक्यामध्ये एकूण 23 जागा आहेत, वसईमध्ये जर पाहिलं तर एकूण 32 जागा आहेत, त्यानंतर डहाणूमध्ये जर पाहिलं तर त्याच्यामध्ये एकूण 12 जागा आहेत. तलासरीमध्ये जर पाहिलं तर 1 जागा आहे. वाडामध्ये जर पाहिलं तर इथं टोटल 2 जागा आहेत. त्या वाडामधील तालुक्यामध्ये कोणत्या ठिकाणी किती जागा आहे हे तुम्ही सविस्तर नंतर पाहून घ्या. मोखाडा तालुक्यामध्ये 1 आहे आणि जव्हारमध्ये जर पाहिलं तर इथं 1 आहे. अशा एकूण 72 जागांसाठी हे आपले सरकार सेवा केंद्र दिले जाणार आहेत. अशा पद्धतीने हा जो आहे तो संपूर्ण व्यवस्थित अर्जाचा नमुना वगैरे तुम्हाला इथं प्रिंट आउट करून घेऊन हा तुम्हाला फॉर्म संपूर्ण सबमिट करून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने संपूर्ण माहिती सविस्तर आपण सांगलेली आहे. सविस्तरपणे तुम्ही फॉर्म भरा. 14 ऑगस्ट 2025 पासून ते 27 ऑगस्ट 2025 तारीख आहे, त्या तारखेपर्यंत तुम्हाला ते फॉर्म सबमिट करायचे आहेत. स्वतः सोबत हजर राहून तिथं जाऊनच फॉर्म ऑफलाईन पद्धतीनं तुम्हाला सादर करायचे आहेत. अशाच पद्धतीचे नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ अपलोड करतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.